श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये उपस्थित मुख्याधिकारी काटकर ताई, या संस्थेचे अध्यक्ष गणेशजी अंबुजकर व सर्व संस्थेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचेही वरिष्ठ नेते सुधाकर भाऊ, त्याचप्रमाणे आमचे धमालजी, साखरेजी, आदरणीय मंच व उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनी व लहान मुलांनी मित्र, आता जेवण चालू झाल्यानंतर चुळबुळ तर चालू झालेली आहे, त्यामुळे फार कमी लोकांची मानसिकता ऐकण्याची, परंतु तरी पण सॉरी कमी कमी. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. सर्वात आनंद या गोष्टीचा आहे की आपल्या समाजातील, गोरगरीब समाजातील, दुर्लक्षित समाजातील आज मुलं आणि मुलींचा जो शिक्षणाचा प्रवास मी बघितला तो अतिशय चांगला शिक्षणाचा प्रवास आहे आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं चांगलं तेवढं कमी आहे. आणि पालकांचं मी विशेष कौतुक करणार आहे की आपला पारंपरिक धंदा करत असताना आपल्या मुला मुलींकडे या पद्धतीने आपण लक्ष देत आहे की ते विविध क्षेत्रामध्ये मुलं आणि मुली शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जात आहेत. सर्व मुला मुलींना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन त्या त्या क्षेत्रामध्ये, म्हणजे मी बघितलं एका मुली एकाचं एम बी ए झालेलं आहे, बी एम एस झालेलं आहे, डॉक्टर झालेलं आहे, होमिओपॅथी झालेली आहे, विविध क्षेत्रामध्ये आपल्या मुले आणि मुली जात आहेत. निश्चितपणे कौतुकास्पद बाब आहे आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग भरारी घ्यावी आणि जे अकरावीमध्ये मुलं मुली आहेत त्यांनी निश्चितपणे अकरावीमध्ये चांगला अभ्यास करून बारावीमध्ये करून एक आपल्या घराचं आणि समाजाचं नाव काढावं एवढीच त्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संत सेना महाराजांचे जे विचार आहेत, त्यांचं जे आध्यात्मिक कार्य आहे ते प्रत्येक समाजासाठी, फक्त नाभिक समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजासाठी प्रेरणादायी असं कार्य आहे. आणि मग त्या कार्याचा, त्यांच्या प्रबोधनाचा सर्व समाज बांधवांना लाभ मिळावा आणि मग त्यासाठी कुठेतरी एक वास्तू असावी की ज्या वास्तूमधील ते विचार आणि त्यांचं अध्यात्म जे आहे ते सर्व जातींमध्ये जावं, जेणेकरून सर्व जातींना त्यांचा जो कार्य आहे, जो प्रवास आहे तो समजावा. त्यासाठी मंडळाचे अध्यक्ष आणि त्या मंडळाच्या सगळ्या सहकार्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. गरीब समाज असल्यामुळे त्यांनी सांगितले की दहा हजार रुपये आम्ही जमा केले, छोटीशी वर्गणी केली, छोटं छोटं काम त्यांनी चालू केलं आणि काम चालू करताना त्यातली चिकाटी मी बघितली आहे, सातत्यानं मी पाहतोय की जेव्हापासून त्यांचा माझा संबंध आला जमीन विकत घेण्यापासून, तेव्हापासून त्यांची चिकाटी, जिद्द जी आहे ती अतिशय चांगली आहे. मी त्यामुळे त्यांचं सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करणार आहे. आणि सातत्य ठेवल्यामुळे काय होऊ शकते बघा, त्यांनी सातत्य ठेवलं, म्हणजे कधी कधी व्हायचं की दोन चार दिवसातून भेटी व्हायच्या, भाऊ ते करावंच लागते, हो इथपर्यंत आलं ते करावंच लागते, ते एवढं झालं आता पुढे जायचं आहे. आणि म्हणून आमच्या मुख्याधिकारी मॅडमनी तेवढंच सहकार्य आम्हाला केलं आणि त्या माध्यमातून जे स्वप्नातली आपली वास्तू आहे निश्चितपणे सुंदर मी आता पाहून आलो. त्याचं डिझाईन आहे आपला इगडेन बनवलं होतं ना, नाही आपला मुलगा तो हा दीपकने बनवला, एक चांगली डिझाईन आणि चांगली वास्तू आता निर्मित होते. आणि तुम्हाला मी शब्द देण्याचा विषय येत नाही, पूर्णत्वासकडे आपल्याला जायचंच आहे आणि ते पूर्णत्वास पुढच्या पुण्यतिथीच्या पहिले आपल्याला त्या वास्तूमध्ये, स्वतःच्या वास्तूमध्ये आपल्याला लग्नापासून तर आपल्या पुण्यतिथी सगळे कार्यक्रम मतदारसंघाचे मतदारसंघाचे मी एवढ्यासाठी म्हणतोय की आता शेगावमध्येच ती निर्मिती होते आहे, त्यामुळे मतदारसंघाचा हक्क तर त्याच्यावर सगळ्यांचाच राहणार आहे, समाज बांधवांचा, बरोबर आहे अध्यक्षता, की फक्त शेगाववाल्यांचा राहील, पूर्ण मतदारसंघाचा हक्क त्या वास्तूवर राहील आणि त्या वास्तूच्या याच्यामध्ये विविध प्रकारचे आपले कार्यक्रम घेता येईल आणि त्यापूर्वीच पूर्णत्वास ती वास्तू आपली जाणार आहे. मला एक आनंद याही गोष्टीचा आहे आणि समाधान या गोष्टीचं वाटतं की जेव्हा छोटे समाज जे दुर्लक्षित वंचित समाज असतात त्या समाजाचं कार्य करताना जो कार्य करत असताना जो आनंद होतो तो अविस्मरणीय आनंद आणि समाधान मला असतो. तुमच्या चेहऱ्यावर, त्या छोट्या समाजाच्या गरीब समाजाच्या चेहऱ्यावर जेव्हा मी हास्य बघतो हास्य बघतो त्याच्या इतकं समाधान मला कोणत्याच कामात होत नाही. आणि म्हणून माझं कटाक्षानं लक्ष असतं. वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे समाज, आता त्यांनी सांगितलं की आपला आमदार नाही, नगर परिषदमध्ये नाही, ज्या समाजाचा आमदार आतापर्यंत होऊ शकत नाही असे कितीतरी छोटे समाज या महाराष्ट्रामध्ये आहेत, कारण त्या तिथपर्यंत पोहोचणे हे त्यांच्यासाठी शक्य नसतं. गरिबीमुळे असेल, बाकीच्या गोष्टीचा जातीवाद असेल, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे पोहोचू शकत नाही. अशा समाजाला आपण आपला समाज समजून त्यांना न्याय देण्याचं काम या वीस वर्षामध्ये सातत्यानं करतो आहे. आणि म्हणून छोटे आणि वंचित समाज आहे याकडे प्रत्येक वेळेस माझं लक्ष असतं. मग बेलदार समाज असेल, खूपसे समाज सांगते, मी समाजाचं नाव घेणार नाही, परंतु प्रत्येक समाजाचं त्यांच्या आशा आकांक्षा ज्या असतात, एक आमदार झाल्यानंतर काय आशा आकांक्षा आशा आकांक्षा असतात लोकांच्या. कोणाला वाटतं की माझ्या जातीचा आमदार आहे, माझ्या समाजाचा आमदार आहे, पण तो आमदार हा कोणत्या जातीचा आणि समाजाचा नसतो. शेवटी त्यांनी प्रत्येक जाती समूहाला न्याय दिला पाहिजे, तरच तो आमदार महत्वाचा आहे. नाही तर स्वतःच्या समाजापुरतं त्यांना समाधान मानावं. मी या वीस वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ते कधी झालं नाही आणि त्यामुळे मी प्रत्येकाला म्हणत असतो की एखाद्या वेळेस आपल्या नाभिक समाजावरती आमचा आमदार होऊ शकत नाही, मी त्यांना म्हणतो मी तुमचाच आमदार आहे, समजून घ्या.
सुतार समाजाला वाटते की आमचा आमदार हो झाला नाही, मी तुमचाच आहे, मी सुतारच आहे, तुम्ही समजून घ्या. बारी समाजाला वाटते माझा आमदार झाला नाही, मला बारीच आहे, समजून घ्या. बेलदारच आहे मी, समजून घ्या. मी तुमचाच आहे आणि तुमच्यातलाच एक घटक आहे. ही भावना जोपर्यंत लोकप्रतिनिधी समाजामध्ये निर्माण करत नाही तोपर्यंत एक चांगला समाज जो आहे तो आपल्या मतदारसंघात नव्हे महाराष्ट्रात घडत नाही. आणि मग प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा माझा आमदार आहे, हा माझा लोकप्रतिनिधी आहे, माझाही हक्क तेवढाच आहे जेवढा बाकीच्यांचा असेल. जी भावना प्रत्येकामध्ये निर्माण करण्याचं काम सातत्यानं आमच्या आजूबाजूला जे कार्यकर्ते आहेत, जे काम करणारे लोक आहेत, असे सेवाभावी संस्था आहेत, त्यांनी सातत्यानं केलं. आणि त्याचीच परिणिती आहे की आपण प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असताना प्रत्येक जाती समूहामध्ये त्यांच्या आशा आकांक्षाला अनुसरून जे काय होऊ शकतं ते करण्याचा आपण प्रयत्न करतो. संत सेनाजी महाराजांचं सभागृह आम्हाला बांधायचं होतं, जागा भेटत नव्हती, पण खांडवीमध्ये आम्ही एक जागा होती, त्यामुळे दहा वर्षापूर्वी आपण खांडवीमध्ये पंचवीस लाखाचं आपण तिथं सभागृह केलं. पण त्यानंतर ही जी संस्था आहे, एक बघा मला कौतुक कोणत्या गोष्टीचं वाटते की एक प्लॉट घ्यायचा आणि तोही समाज कार्यासाठी, ही छोटी गोष्ट नाही आहे, दहा हजार रुपये वर्गणी करणाऱ्या लोकांसाठी, पण त्यांनी ते करून दाखवलं. ठीक आहे, मला जेवढं खारीचा वाटा टाकला मी तेवढा टाकला, पण ती जागा झाली. त्यानंतर भव्य वास्तूकडे आपण जातोय. तसंच बेलदार समाजाने सुट्टा एक शेत घेतलं, प्लॉट पाडले, त्यांनी वाटून घेतले आणि काही जागा समाजासाठी दिली. त्यांना एक कोटी रुपयाचा आपण पहिले दिलं आणि आज त्यांना दुसरी ऑर्डर पंच्याहत्तर लाखाची निघते आहे बेलदार समाजाला. आणि म्हणून मोठ्या समाजाची आपल्याला कामं करायची, छोट्या समाजाची कामं करायची आहेत. आणि समाज बघून नव्हे तर एक मानवतेच्या दृष्टिकोनामधून आपण प्रत्येकाकडे बघितलं पाहिजे. आणि हाच विचार घेऊन जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सहा पाच वर्ष मी त्या आश्रमामध्ये शिकलेला आहे, त्यामुळे विचार कसे असणार आहे, माणूस द्या मद माणूस द्या, मी जात बघत नाही, माणूस कोण आहे तेवढंच बघायचं. आणि त्या विचारामुळेच हा जो आतापर्यंत मतदारसंघ एक चांगल्या पद्धतीनं वाटचाल, चांगल्या विचारांनी वाटचाल करतोय, त्यामध्ये तुमचंही सगळ्यांचं सहकार्य तेवढंच आहे. तुम्ही त्याच विचाराचे आहे आणि त्याच विचाराचा मतदारसंघ हा शेवटपर्यंत राहावा हीच श्री गजानन महाराज प्रार्थना करतो. आणि सर्व समाज बांधवांनी ज्या पद्धतीनं सत्कार केला त्या पद्धतीनं मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये मी तुमचाच आहे, तुमचाच राहील हे आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.